राहता तालुक्यात गेल्या 21 वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. IFB कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहता. Mobile number 9762752222, 9142240240.
राहाता नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आज 10 नोव्हेंबरपासून नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या प्रक्रियेला उत्साहाच्या वातावरणात सुरुवात झाली आहे. इच्छुक उमेदवारांमध्ये मोठी चढाओढ दिसून येत आहे. निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होताच उमेदवारी दाखल करू इच्छिणाऱ्या नागरिकांनी नगरपालिका कार्यालयात मोठी गर्दी केली होती. याचे मुख्य कारण म्हणजे उमेदवारी अर्जासोबत आवश्यक असणारे विविध ना हरकत दाखले घेण्यासाठी गर्दी दिसून आली. उमेदवारांनी पालिकेचा मालमत्ता कर, पाणीपट्टी व इतर अनुषंगिक करांचा भरणा करून नील दाखले, पालिकेच्या नियमानुसार उमेदवारी अर्ज भरताना स्वतःच्या घरात शौचालय असल्याचा दाखला आणि पालिकेचे किंवा शासनाचे ठेकेदार नसल्याचा दाखला घेणे देखील अनिवार्य असल्याने यासाठीही मोठ्या प्रमाणावर लगबग दिसून आली. निवडणूक प्रक्रियेला सुरुवात होऊन उत्साहाचे वातावरण असूनही पहिल्या दिवशी एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नाही. अर्ज दाखल करण्यासाठी आवश्यक कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यातच उमेदवारांचा दिवस गेला. येत्या काही दिवसात अर्ज दाखल करण्यास सुरुवात होईल अशी अपेक्षा आहे. निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज झाली आहे. यासाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उपजिल्हाधिकारी राशीनकर, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तहसीलदार अमोल मोरे आणि मुख्याधिकारी वैभव लोंढे हे काम पाहत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व प्रक्रिया सुरू आहेत. पुढील आठवड्यात उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया वेग घेईल.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.